नागोराव, विजूला धरून ठेवा, सांभाळा तुमच्यासाठी. नागोराव अंगावर वीज पडावी तसे चमकून गेले. त्यांच्या ओठाची नुसतीच वेगाने हालचाल झाली. विचार आणि भावनांना शब्दाची पालवीच फुटेना. ते अस्वस्थ झाले. त्यांना घाम आला. अशा तऱ्हेच्या विषयाची अपेक्षा निदान त्यांना नानीबाईंकडून तरी केली नव्हती कधीही. नानीबाई म्हणाल्या, शकूने आपल्या हातानं पायावर धोंडा पाडून घेतला. नशीब तिचं. आपण कुणाचं नशीब घडवू शकत नाही. पुढं मागं तिचं बरं वाईट झालं तर तुम्ही विजूशी लग्न करा, कुणाचाही विचार न करता. माझाही. नानीबाई? इतकं नागोराव म्हणाले. नानीबाई म्हणाल्या, तो दाह मी अनुभवला आहे. त्याची होरपळ मला जाळून गेली आहे. मला माझ्या पाठीशी कुणी नव्हतं. माझ्यात पण धैर्य नव्हता की कमी पडले मला समजून घेण्यात. तुम्ही चूक करू नका. विजूचं भलं होईल. तुमचं घर पुन्हा साकारलं जाईल. काळाला हेच मंजूर असावं. नंतर बोलण्यासारखं काही उरलं नाही. नानीबाईंना वाटलं आपण स्वच्छ मनाने आपला हेतू निर्णय सांगितलाय. आता तो काय द्यायचा नाही हा नागोरावांचा प्रश्न. आपले हात स्वच्छ. संसारात पुरुष आणि स्त्री आणि दोघांच्याही निकोप अस्तित्वाला महत्त्व आहे. दोघंही निकोप आणि विमल शरीर मनाने हवीत तरच त्या घरात सुख शांती नांदायला येते. घर उजळून निघतं. महिनाभरातच नागोरावांची तार आली. शकू गेली होती हे जग सोडून, तिचा संसार सोडून. खाटेवर पडून पडून राहून आजारपणानं संसार चालू शकत नाही हे अखेर कळून येऊन. नानीबाई मुलासुनांसह गेल्या शकू नसलेल्या घरी. तिच्या संसारी जड मनाने त्यांना जाणं भाग होतं. 15 दिवसांनी त्या परतल्या तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्या घराला शकूचा विसर पडलाय. विजूनं सर्व भार समजूतदारपणाने आपल्या खांद्यावर घेतलाय. ती मुलींचं सगळं करत होती. नागोरावांचं बघत होती घरातल्यासारखं. शकू, तिचं मरण याची गडद छाया हळूहळू पुसट होणार होती. कालौघात हे परिहार्य घडणारच होतं आणि शकूची जागा उरणार होती फक्त भिंतीवरच्या चौकटीत फोटोला हार लावून कितीतरी वर्ष. आल्या गेलेल्यांना काही दिवस दुःख आठवणी ताज्या असे तोवर आवर्जून सांगितलं जाणार होतं, ही आई मंगल शारदा गोपाळची आणि प्रथम पत्नी नागोरावांची.